विधानसभेला बहुजनचा पराभव झाला, परंतु या परिवर्तनाचा जो काही फायदा आहे तो वसईकरांना होईल का? तुम्हाला काय वाटतं? कारण
जो कोणी सगळ्या आपापल्या पोळ्या भाजून घेणार, तुम्ही संघटित व्हा. आणि जसं 2009ला महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन झालं, जन आंदोलन समिती, आणि तेव्हा वसईकर पेटून उठले होते, वसईकर एकत्र झालेले. तुम्हाला सांगतो ना, संघटनेमध्ये जी ताकद आहे ती कुठेच नाही.
पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी महिलेचे कपडे वगैरे फाडले होते, त्याच्यानंतर तिचा विनयभंग वगैरे झाला होता. आता जो आंदोलन तुम्ही केलात, हा आंदोलन कशा संदर्भात होता?
आमचे प्रमुख प्रश्न असे होते की अधिकारी लोक जे राजकीय पक्षाच्या दबावाखाली काम करतायत, म्हणजे अर्नाळ्यामधल्या ज्या झोपड्यांवर कारवाया झाल्या, किंवा आता एक तरखड ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक विषय की 40 वर्षापासून ती आदिवासी महिला शेठच्या वाडीमध्ये राहते. त्या आदिवासी विकास प्रकल्पामधून आदिवासींच्या जातीच्या दाखल्यासाठी पैसे येतात, परंतु तरी सुद्धा वसईच्या सेतूमध्ये काय केलं जाते की लोकांकडनं फी आकारली जाते, ती नाही झाली पाहिजे.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai तालुक्यात अनेक लोकांनी संघर्ष केला. 35 वर्षाच्या नंतर वसई तालुक्यात परिवर्तन झालं, परंतु हे परिवर्तन का झालं, कशासाठी झालं? वसई तालुक्यात अनेक नेते परिवर्तन व्हावं यासाठी संघर्ष करतात. त्यातील एक चेहरा म्हणजे शेरू वाघ. मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा या पक्षामध्ये अनेक वर्षापासून शेरू वाघ काम करतात. शेरू वाघ यांच्यावरती अनेक आरोप झाले, परंतु शेरू वाघ त्यातूनही बाहेर पडले. सर्वसामान्यांना जेव्हा कुठेच न्याय मिळत नाही त्यावेळेला ते शेरू वाघ यांच्याकडे येतात आणि शेरू वाघ त्यांच्यासाठी एक मोठं आंदोलन देखील करतात. अलीकडेच एक आंदोलन पार पाडलेलं आहे त्यांनी. जाणून घेऊ, आपल्यासोबत शेरू वाघ आहेत. शेरू वाघांचा राजकीय जन्म कसा झाला, कशा पद्धतीने ते राजकारणात आले, या सगळ्या गोष्टींची आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. शेरूजी, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
अनेक वर्षापासून तुमच्या नावाची वसई तालुक्यामध्ये वेगळी चर्चा आहे. 35 वर्षाच्या नंतर बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला, याच्या मागचं नेमकं काय कारण तुम्हाला वाटतं? तुमचाही त्याच्यामध्ये एक खारीचा वाटा आहे. कशा प्रकारे, कशा पद्धतीने तुम्ही राजकारणात आला?
<clears throat> बघा, बहुजन विकास आघाडीचं जर आपण उदाहरण पकडलं की कशा पद्धतीने त्यांचा पराभव झाला, तर लोक कंटाळली होती. फक्त आणि फक्त त्यांचं ज्या पद्धतीने दादागिरी आणि गुंडगिरी होती त्या गोष्टीला लोक कंटाळली होती. आमच्या अर्नाळा ग्रामपंचायतमध्ये सुद्धा गेल्या बरीच वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता होती. कसं असते की एकदा माणूस जेव्हा सत्तेवर बसतो तेव्हा त्याच्याकडनं काही गोष्टी चांगल्या होतात तर काही गोष्टी वाईट सुद्धा होतात. तर त्या वाईट गोष्टी होत असताना जो सत्तेवर बसतो त्याला त्या सगळ्या सांभाळताना कुठे ना कुठे काही लोक नाराज सुद्धा होतात. तर त्याच पद्धतीने बहुजन विकास आघाडीला लोक कंटाळलेली, त्यांनी एक बदल घडवून आणला.
आता भाजप आल्यात. आता जसं अर्नाळ्याचं उदाहरण पकडलं की पहिला बरीच वर्ष बहुजन विकास आघाडीची सत्ता होती, नंतर लोक कंटाळली तर 5 वर्ष बीजेपीला सत्ता दिली, भाजपला सुद्धा कंटाळली तर त्याचनंतर पुन्हा आता बहुजन विकास आघाडी आले. तर जेव्हा आणि तसं झालं पाहिजे, सातत्याने जर बहुजन विकास आघाडीच्या सत्तेमध्ये राहिली तर त्यांना सत्तेचा माज चढेल. जेव्हा जनता आहे, जनता मायबाप असते, जनता बसवू पण शकते आणि खाली उतरवू पण शकते. जनतेने त्यांना सत्ता दिली आणि ह्याच जनतेने आज त्यांना खाली उतरवले की थोडी वर्ष तुम्ही विरोधी पक्षात सुद्धा राहून काम करा, रस्त्यावर सुद्धा उतरलं पाहिजे. आणि आता त्या पद्धतीने ती लोक रस्त्यावर उतरताना आपल्याला दिसत आहेत. तर त्याच्यामध्ये आम्ही हे सगळे प्रश्न घेऊन लोकांमध्ये जेव्हा उतरलो आणि आमच्या महाविकास आघाडीचा जो धर्म आम्ही पाळला की काँग्रेसला सपोर्ट केला पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही काँग्रेससाठी प्रयत्न केला. परंतु आता ज्या काही गोष्टी झाल्या पाहिजेत त्या गोष्टी नाही झाल्या, म्हणून जनतेने बीजेपीला एक संधी दिली. आणि 2009 मध्ये ज्या पद्धतीने विवेक भाऊंच्या मुलीने लढा दिला होता आणि त्या तशा पद्धतीने वक्तायत, बोलतायत, लोकांचे प्रश्न समजून घेतात आणि आज सुद्धा ते रस्त्यावर उतरून लोकांपर्यंत जातायत, त्यामुळे त्यांना मतदान केलं आणि आल्या त्या निवडून.
तुमचा जन्म जो राजकीय आहे तो खरं तर आंदोलनातून झाला. तुमच्यावरती खूप आरोप देखील केले. प्रसाद लाडनी तर तुम्हाला बांगलादेशी असा शब्द वापरला. नेमकं काय काय म्हणजे त्याच्या मागचं कारण काय?
माझा जन्म म्हणजे माझा वैयक्तिक जेव्हा माझ्यावर प्रसंग आला म्हणजे अर्नाळा ग्राम, त्यावेळी सुद्धा बहुजन विकास आघाडीची सत्ता होती. तुम्हाला सांगतो की मी तेव्हा शाळेत होतो आणि माझ्या घराला मीटर लागल्यानंतर बहुजन विकास आघाडीच्या लोकांनी MSCB ला जाऊन सांगितलं की ह्याचा मीटर काढा. मी 7 वर्ष अंधारात राहिलो. मी बिन चपलेने आणि शॉर्ट पॅन्टीवर ऊर्जा मंत्र्यांपर्यंत भोसले ऊर्जा मंत्री होते तेव्हा तिथं गेलो आणि सगळे सगळे ऑफिस आम्ही हे केले. माझ्या घरावर हल्ला झाला आणि माझं घर पूर्णपणे तोडण्यात आलं.
हे कोणी तोडलं होतं घर?
त्यावेळी एक कम्युनिस्ट पक्षातला एक गट होता, श्रमिक मोर्चा म्हणून, त्या आता मयत झाल्यात, घाणेकर ताई होत्या आणि बहुजन विकास आघाडीची लोक, ह्या सर्व लोकांनी. पण मी आजही त्या घाणेकर ताईंना गुरु मानतो, कारण की मी जेवढं शाळेत लिहायला शिकलो नाही तेवढं पत्र कसं लिहायचं त्या घाणेकर ताईंनी मला शिकवलं. आणि माझ्या घरावर हल्ला केला, माझं घर पूर्णपणे तोडलं. त्यावेळी लोखंडे म्हणून आयुक्त होते, सहायुक्त, त्यांनी मला 15,000 रुपयाची मदत केली. आणि त्यावेळी सिमेंटचे खांब घालून आणि अशाच उन्हाळ्याचे दिवस, होळीचे दिवस होते, माझ्या दोन्ही डोळ्याला राजण्या आलेल्या आणि रक्ताचे असे थेंब गळायचे. मी तहसीलदारांसमोर 2016ला आंदोलन केलं, तिथून मला आर्थिक मदत दिली आणि मी माझं घर उभं केलं. माझं ज्यावेळी लाईट काढलं तेव्हा माझं शिक्षण गेलं या सगळ्या गोष्टीचे. माझ्याकडे बकऱ्या होत्या, त्या बकऱ्या एक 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 विकायचो मी आणि त्या बकऱ्या विकून सगळ्या जो काय भाडा, ड्रायव्हिंग माझा खर्च व्हायचा, मंत्रालय असेल, कलेक्टर ऑफिस त्यावेळी पालघरला होतं, आता नवीन झालं, तेव्हा जिल्हाधिकारी अभिजित बांगड म्हणून होते, त्यांनी आम्हाला मदत केली बरेचसे. म्हणजे मी माझा जेव्हा प्रश्न घेऊन लढायला सुरुवात केली तेव्हा विधवा महिला माझ्याकडे आल्या की आमचं पेन्शनचं काहीतरी करून दे.
त्यावेळी मी एक लहान मुलगा असल्याने शॉर्ट पॅन्टीवर आणि बिगर चपलीने जेव्हा जायचो तेव्हा अधिकारी माझ्याकडे सहानुभूतीने बघायचे की नाही, एवढूसा पोरगा आहे, काहीतरी बोलतोय तो बरोबर बोलतोय. आणि बऱ्याचशा अधिकाऱ्यांनी मला मदत केली, बरेचसे पोलीस अधिकाऱ्यांनी मला म्हणजे चुकीच्या पद्धतीने सुद्धा वागणूक दिली, बरेचसे पोलिसांनी चांगल्या पद्धतीने वागणूक दिली. आणि पहिला मोर्चा जो आमचा झाला वसई पंचायत समितीवर, हा घरांच्या प्रश्नावर झाला. कारण की माझं जेव्हा घर तोडलं तेव्हा मी बाकीच्यांचे प्रश्न घेऊन वसई पंचायत समितीला तेव्हा शीतल पुंड नावाच्या एक बीडीओ होत्या, त्यांच्यावर आम्ही 12 लोकांनी मोर्चा काढला भर पावसात, आणि 12 लोक मोर्चाला आणि 25 ते 30 पोलीस बंदोबस्त द्यायला. आणि त्या बीडीओ मॅडम एवढ्या चांगल्या होत्या की त्यांनी आमच्या सर्वांचं भाडं केलं आणि आम्हाला बस करून प्रत्यक्ष जागेवर आणली. अर्नाळा ग्रामपंचायतमध्ये मुक्काम तरीचापाडा म्हणून एक गाव आहे, त्या गावात आणून आणि बघितलं. आणि त्यांनी 18 जुलै 2016च्या शासन निर्णयानुसार तेव्हा बहुजन विकास आघाडीची सत्ता होती ग्रामपंचायतला आणि सर्वांना घरपट्ट्या लावल्या. त्या घरपट्ट्या लावल्यानंतर आम्हाला कुठेतरी असं आंदोलनावर विश्वास फिट बसायला लागला की नाही, कुठंच काय भेटणार नाही, पण आंदोलन केल्यानंतर आपल्याला आपला हक्क निश्चित भेटणार. अधिकारी आंदोलनाला घाबरतात, कारण की आपल्या देशाला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तर ते सहजासहज इंग्रज आणि ब्रिटिश गेले नाही, तर आंदोलन करून ते गेले. आणि मग तेव्हापासून आम्ही 175 कामगारांचा विषय असेल, आणि मग हळूहळू हळूहळू कसं आहे की माध्यम जेव्हा राजकीय पक्ष आंदोलन करतात तेव्हा त्यांच्याकडे फोकस करतायत, परंतु जे मोठे लेवलचे माध्यम झाले ती लोक आपल्याकडे फोकस करत नाही. मग हळूहळू तुमच्यासारखे जे काय बाबा खरोखर त्यांना माहिती आहे की नाही सत्याची बाजू घेऊन लोक लढतायत, तेव्हा राजेंद्र गावित साहेब आले, मयुरेश वाघ होते ते आले, तुमच्यासारख्या बरेचसे पत्रकारांनी दखल घेतली आणि बरेचसे आमचे प्रश्न सोडवले. म्हणजे कामगारांचा प्रश्न असेल, रेशन कार्डाचा प्रश्न असेल, तहसीलचा प्रश्न असेल, पोलीस स्टेशनचा असेल. वसई पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पापडीमध्ये जेव्हा त्या आदिवासी महिलांना मारहाण झाली विनोद वाघ नावाच्या एका पोलिसांनी, तेव्हा कुणी त्यांच्या समोर आले नाही, पुढे आले नाही, फक्त आणि फक्त आम्ही आंदोलन केलं. तेव्हा सुद्धा बरेचसे लोक आमच्या घरी आलेले रात्री की तुम्ही आंदोलन करू नका. जेव्हा ती लोक माझ्या घरी आले की आंदोलन करू नका, तू शांत हो, तेव्हा त्यांनी माझं घर बघितलं की हे कुडाचं घर तुझं, तर तुला काय पाहिजे असेल तुला आम्ही बांधकामाचं घर बांधून देऊ, पण तू आंदोलन करू नको. मी सांगितलं नाही. अशी पण काही लोक आहेत का ती विकली जात नाही. आणि आमच्या कमिटीने निर्णय घेतला की आपण आंदोलन केलं पाहिजे. आपण एक टाइमला जर त्यांनी प्रेमाने सांगितलं असतं की जाऊ द्या, तो अधिकारी आहे, चुकलंय, त्या महिलांची माफी मागतो वगैरे, तर आम्ही शांत झालो असतो. पण जेव्हा त्यांनी दादागिरीची गोष्ट केली, बहुजन विकास आघाडीवाल्यांना मध्ये घातलं की नाही तुम्ही हे आंदोलन करू नका, नाहीतर त्याला तुम्हाला किंमत मोजावी लागेल, तेव्हा मग आम्ही ठरवलं की नाही, काय किंमत मोजायची ते आम्ही मोजू.
शेरूजी, एक मुख्य प्रश्न विचारतो. हा प्रश्न आता सगळ्या वसईकरांना पडलेला आहे. परिवर्तन झालेलं आहे, लोकसभेला बहुजनचा पराभव झाला, विधानसभेला बहुजनचा पराभव झाला, परंतु या परिवर्तनाचा जो काही फायदा आहे तो वसईकरांना होईल का? तुम्हाला काय वाटतं? कारण जे अधिकारी आहेत ते आमदार खासदारांचं ऐकत नाहीयेत. आताची परिस्थिती आणि तेव्हाच्या परिस्थितीत काय फरक वाटतो?
नाही, मला तुम्हाला सांगितलं तसं आंदोलनावर ठाम विश्वास आहे. मला वसईकरांना असं सांगायचंय की कुठल्या आमदारावर, कुठल्या खासदारावर, कुठल्याही पक्षावर विश्वास अजिबात ठेवू नका. जो कोणी सगळा आपापल्या पोळ्या भाजून घेणार, तुम्ही संघटित व्हा. आणि जसं 2009ला महानगरपालिकेच्या विरोधात आंदोलन झालं, जन आंदोलन समिती, आणि तेव्हा वसईकर पेटून उठले होते, वसईकर एकत्र झालेले. तुम्हाला सांगतो ना, संघटनेमध्ये जी ताकद आहे ती कुठेच नाही, जी एकीमध्ये ताकद आहे ती कुठेच ताकद नाही. तर एकी झाली पाहिजे. आणि अधिकारी असेल, आमदार असेल, जर आपण आपला पाया भक्कम असला, संघटना मजबूत असली आणि कुठलाही प्रश्न असला तर तो अधिकारीला आपल्या पुढे झुकावं लागेल आणि आमदार खासदारांना सुद्धा झुकावं लागेल.
आता तुम्ही अलीकडे एक आंदोलन केलं, काय आंदोलन होतं? कारण गेल्या काही दिवसांपूर्वी तुमच्यासोबत एक बातमी आपण बनवली होती, अधिकाऱ्यांनी, जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी महिलेचे कपडे वगैरे फाडले होते, त्याच्यानंतर तिचा विनयभंग वगैरे झाला होता. आता जो आंदोलन तुम्ही केलात, हा आंदोलन कशा संदर्भात होता?
आता जे आमचं आंदोलन झालं, 28 तारखेपासून आम्ही 2 दिवस रात्र त्या तहसील कार्यालयाच्या पटांगणात आम्ही ठिय्या मांडून बसलो होतो. आमचे प्रमुख प्रश्न असे होते की अधिकारी लोक जे राजकीय पक्षाच्या दबावाखाली काम करतायत, म्हणजे अर्नाळ्यामधल्या ज्या झोपड्यांवर कारवाया झाल्या किंवा आता एक तरखड ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक विषय की 40 वर्षापासून ती आदिवासी महिला शेठच्या वाडीमध्ये राहते. आज आपल्या देशाला स्वतंत्र होऊन 77 वर्ष झाली, अजून त्या महिलेच्या घरात लाईट नाही पोचली. जेव्हा आम्ही पत्र दिलं MSEB ला तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, आमच्यावर ह्यांचा त्यांचा दबाव आहे. तर मला एकच सांगायचं की अधिकाऱ्यांनी राजकीय पक्षाच्या दबावाखाली काम नाही केलं पाहिजे. आणि पंचायत समिती आणि तहसील मध्ये जो काय दबावाखाली होऊन आमदारांनी सांगितलं ह्याचं घर मोडा, त्याचं घर मोडा, कुठल्या राजकीय पक्षाच्या लोकांनी सांगितलं ह्याला घरपडी लावू नका, त्याला घरपडी लावू नका. आम्हाला असं सांगायचं हे देश कायद्याने चालते, तुम्ही कायद्यात जे बसते ते कायद्याने करा. इथं दडपशाही आणि दादागिरी आणि गुंडगिरी, लोक जशी गुंडगिरीला कंटाळले आणि परिवर्तन घडवलं तसंच इथं सुद्धा त्याच पद्धतीने चाललंय की कुठेतरी कोणाचं तरी ऐकून दबावाखाली काम हे थांबलं पाहिजे. म्हणून आम्ही आंदोलन केलं. त्याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा होत्या की लोकांच्या घराला घरपट्ट्या लावा, जे इथले भूमिपुत्र स्थानिक आहेत, त्यानंतर जे आदिवासी आहेत, इथले कोळी आहेत. आता बहुतेक जर बघितलं हा पश्चिम पट्टा जो आहे हा कोळ्यांनी भरलेला आहे, समुद्राच्या किनाऱ्याला ती लोक राहत आहेत आणि मच्छीमार करून त्यांचा उदरनिर्वाह होतो. तर त्या ज्या जमिनीखाली त्या जमिनीवर त्यांची घरं आहेत त्या जमिनीच्या खालच्या सातबाऱ्यावर त्यांची नावं चढली पाहिजेत. कारण की शासन नवीन नवीन एक एक प्रकल्प आणतंय. आज तुम्ही वाढवण बंदर बघितलं, बुलेट ट्रेन गेली, हायवे गेला, बडोदरा गेला, राष्ट्रीय महामार्ग गेलं, त्याच्यामध्ये कित्येक आदिवासींच्या जमिनी गेल्या. ती परिस्थिती वसईमध्ये नाही झाली पाहिजे. धानिवरीचं प्रकरण तुम्हाला माहिती असेल की आदिवासी महिलांना घरातून खेचून काढलं आणि त्या महिलांना मारहाण केलं, त्यांचे कपडे फाडेपर्यंत त्यांना मारलं. पुढे काय झालं? काहीच नाही. तर हे सरकार काय करते, पोलिसांचा वापर करते, पोलीस बळाचा वापर करून संघटना आणि लोकांवर दडपण आणण्याचं काम करते. तर आम्ही त्याच्यासाठीच आंदोलन केलेलं. तर त्या आंदोलनामध्ये पहिल्या दिवशी आमची संध्याकाळी 4 वाजे ते रात्री 12 वाजेपर्यंत तहसीलदार, गटविकास अधिकारी, सर्कल आणि पुरवठा अधिकारी यांच्यासोबत सकारात्मक बैठक झाली. परंतु बैठकीमधून हवा तसा प्रतिसाद आम्हाला भेटला नाही, योग्य उत्तर भेटली नाही, म्हणून आम्ही ती चर्चा हे केली, सारली बाजूला की आम्ही ह्या चर्चेत समाधान नाही, आम्ही आंदोलनावर ठाम आहोत. पुन्हा रात्रभर आम्ही तिथे मुक्काम केला आणि अधिकाऱ्यांना सुद्धा बाहेर जाऊ दिले नाही. त्यांना आम्ही सांगितलं ठाम ठणकावून की बघा, तुम्ही ह्या जनतेचे नोकर आहेत, ह्या जनतेच्या तुम्हाला टॅक्स मधून पगार भेटतोय, जर तुम्ही कामं करत नसाल तर तुम्ही सुद्धा इथून जायचं नाही, तुम्ही सुद्धा इथे मुक्काम बसायचं. आम्ही रात्रभर त्या तहसील पूर्ण भरून टाकलेलं आणि तिथे तहसीलदारांना सुद्धा थांबवून ठेवलेलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी 10 वाजता चर्चा चालू झाली, ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आमची चर्चा चालली. त्याच्यामधून त्यांनी 44 लोकांचे भूमिहीनाचे दाखले दिले. आम्हाला जेव्हा सरकारला सांगायचं की आम्ही भूमिहीन आहेत, आम्हाला जमीन द्या, पट्टे द्या, तेव्हा भूमिहीन असल्याचं काहीतरी प्रूफ पाहिजे, तर त्यांनी आम्हाला भूमिहीनाचे प्रमाणपत्र दिले, बहुतेक रेशन कार्ड वाटले, घरपट्ट्यांचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. असे जे काय प्रश्न होते ते सगळे मार्गी लावले. जातीचे दाखल्याचा विषय की आदिवासी विकास प्रकल्प आहे, त्या आदिवासी विकास प्रकल्पामधून आदिवासींच्या जातीच्या दाखल्यासाठी पैसे येतात, परंतु तरी सुद्धा वसईच्या सेतूमध्ये काय केलं जाते की लोकांकडनं फी आकारली जाते, ती नाही झाली पाहिजे. ह्या सगळ्या मागण्या होत्या, त्यांनी मान्य केल्या. तहसीलदार, गटविकास अधिकारी, ग्रामसेवक हे सगळे खाली आले आणि त्यांनी लोकांना सांगितलं की बाबा अशातले असे प्रश्न आहेत. परंतु तिथे मग संघटनेच्या आमच्या महिला अधिकाऱ्यांनी, महिला पदाधिकाऱ्यांनी बीडीओ आणि ग्रामसेवकांना घेराव घातला. तब्बल 2 तास त्या बीडीओ आणि ग्रामसेवकांना तिथे कोंडवून ठेवलं की आमच्या जिथपर्यंत प्रश्न सुटत नाही तिथपर्यंत तुम्ही इथून जायचं नाही, तुम्ही दबावाखाली काम करू नका. त्यावेळी ग्रामसेवकांनी आम्हाला सांगितलं 2 दिवसाची मला वेळ द्या, मी सगळे तुमचे जे काय प्रश्न आहेत ते सोडवीन. त्यानंतर तिथून त्यांना सोडण्यात आलं. आता जर त्या सांगितल्याप्रमाणे आमचे जर पुढे प्रश्न सुटले नाही तर मग आम्ही असं आमच्या संघटनेने अशी भूमिका घेतलंय की आता तहसीलला घेराव न घालता ग्रामसेवकाच्या ग्रामपंचायत कार्यालयात घेराव घालायचा, गटविकास अधिकारी असेल त्यांच्या दालनात घेराव घालायचा. आणि खास करून जी एक पद्धत आहे आंदोलनाची की 1000 लोक आणायचे आणि बाहेर बसायचं आणि 5 लोकांनी जायचं, ही पद्धत आम्ही बघणार नाही, पुढे असं करणार नाही. सगळी अधिकारी म्हणजे अधिकाऱ्यांच्या दालनात सगळी लोक बसली पाहिजेत, चर्चा घडते ती लोकांना कळलं पाहिजे की काय होतंय, नाही तर मग अधिकाऱ्यांनी बाहेर आलं पाहिजे, लोकांसमोर चर्चा झाली पाहिजे.
धन्यवाद शेरूजी. वसई तालुक्यातील शेरू वाघ यांच्याशी आपण चर्चा केली. सामान्य कुटुंबातले शेरू वाघ यांचा प्रवास राजकारणात कसा सुरू झाला, आंदोलनं त्यांनी कशा प्रकारे केली हे देखील आपण पाहिलं. शेरू वाघच्या आम्ही घरी आलो, त्यांचं घर कसं आहे ते देखील आम्ही पाहिलं. खरं तर एक आदिवासी कुटुंबातील हा युवक लोकांसाठी तळमळीने काम करतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.